नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही सगळे जुने मित्रमंडळी गेट टुगेदरसाठी जमलो आहोत हॉटेल पठारे मटन खानावळ. माझ्यासोबत आहे आमचे मित्र दुर्योधन पाटील, ते सुद्धा हजर झाले. आम्ही वाट बघतोय मित्रांची, पाहूया. नमस्कार. तोपर्यंत आपण पाहूया हॉटेलचं इंटेरियल्स, हॉटेल कसं दिसतंय ते आपण. एंट्रीलाच सुंदर असं गार्डन आहे. आणि मसाले, सुंदर असं चित्र पाहायला मिळत आहेत. सुंदर कला. हॉटेल पठारे मटन खानावळ.
पंखे येणार आहे.
नाही, माहीत नाही. व्ही आय पी पाहुणं पाहूया कसं येते आपण. सुंदर नियोजन पाहायला मिळतं आपल्याला. मला वाटते बघा, गेट टुगेदरसाठी, ज्या फॅमिली फंक्शनसाठी खूपच सुंदर असं डेकोरेट.
अतिशय छान.
किती वेळ लागेल? किती वेळ लागेल म्हणतो रे?
पाटील साहेब मित्रांना फोन करतायत.
हॅलो, किती वेळ लागेल? किती वेळ लागेल?
आपले मित्र बघा, राहुल भाऊ येडे, स्वागत झालेलं आहे त्यांचं.
मुस्की गाडी कुठे लावली?
असं ना,
नाही मी
राहुल भाऊ येडे आलेले आहेत.
हॅलो,
हे बघा, सोमेश्वर दुबे हजर झालेले आहेत. अनिल भाऊ, हे बाळू भाऊ आलेले आहेत. जुने मित्र आलेले आहेत बघा.
म्हणूनच धन्याला लगेच उलटा बोलायला
एरिया ए सोन्या, एरिया मधनं पॉज मामा आलो आम्ही. एरिया एक नंबर आहे.
चाचा शेख चाचा आलेत बघा
त्या चाच्यांचे
सगळ्यातले.
मला ती म्हणणार आहे तिकडे थकलंय.
मला
जेवायचं नाही म्हणलं वगैरे काय.
तुम्ही असं ठरवलाच वार गुरुवार लाच वाटले.
ते
कारण
सोडायचं का मग?
ए घेणारे कोण कोण आहेत, काय काय
आडाव का मागितलं, आडावने मला विचारलं होतं, म्हणलं बघ माझ्या घरी मागितलं होतं, तर मी माझी कंडिशन त्याला सांगितली. म्हणलं त्याला, म्हणलं माझे एक जणाच्या मध्ये आहे म्हणलं पैसे तेवढे काढ वाटलं जाके तुला जर रावले. त्याच्यानंतर मग कुंद्याला फोन केला, मग तुला केला असेल वाटलं.
सोम्या म्हणाला आता मला फोन कर. कुंभार नाही ना.
निळू भाऊंचा फोटो.
मुतून घे रे कुठे
ये गाड्या चल मटन भाकरी खाय.
मुतून घे, मुतून घे आहे.
अर्धा एक दिवस हे करला आमचं जोडीदार वाक्य माहिती आहे तो वाक्य
काही गरज नाही. बाकी तुला
पण त्याला थांबलो पण नाही
धनाला फोन लाव की, धनाला बाबांना फोन लाव.
आजपर्यंत त्याला मी एक वर्ष दर दर महिन्याला मी ई एम I
आपण सागरच लावू शकतो आपण. सागरला लाव बरं फोन रे. हे
ऐक ना, अर्धा त्याला विचारतो आता कधी पैसे गेले एक रुपया गेले तो जर असा पोरांना माहिती
अरे मी करतो.
येडे भाऊ बोला, कसं वाटतंय? बऱ्याच वर्षातून जमलो आपण.
बऱ्याच दिवसानंतर आम्ही मस्त वाटतंय मला पण.
हा का, मस्त वाटते भेटल्यानंतर सगळ्यांना.
भेटत असतो काय बालाला बेलाला भेटून येतो तिकडे आम्ही काय रे बाला?
हम्म.
बाहेर नाही कधी. चष्मा राहिला का माझा? माझा चष्मा हे जरा लाईट लाव ना, लाईट लाव नाही.
चष्मा दे रे. काही
जेवलं का सगळं? निवांत जाऊ आपण.
येडे भाऊ मेन कोर्स ऑर्डर करतायत.
ए काजू करी नको, काजू मसाला दे.
हा बस सांगते मसाला तेच, हा तेच.
काजू मसाला सांगितलं की काजू मसाला स्पायसी पेक्षा थोडस वर हे कर जरा, नॉर्मल तिखट
काजू मसाला व्यवस्थित देतो, तू टेन्शन घेऊ नको.
हा येत ते
स्पायसी नॉर्मल जास्त नको तिखट.
हे माझ्या हातात म्हणू का मी? नको नको.
हे तुमचं घ्या.
मी तेच म्हणतोय.
बोला, ऑर्डर काय केली?
हे ठीक आहे, असू दे.
फोटो आहे, फोटो चालू आहे. हेडे भाऊ, ऑर्डर काय दिली?
कसले पाहिजे पण गट्टेमध्ये का पातळमध्ये?
लय पातळ नको, ग्रेव्ही टाईपच घ्या ना. नाही नाही, चुरून खायचंय त्याला,
लय लय घट्ट नको.
हा, पातळमध्ये.
पातळ पाहिजे. लय पण पातळ नाही.
अरे थाळी थाळी सिस्टम आहे का? बघा दोन्हीतलं काय परवडतंय ते.
कॅप्टन,
हा,
आणि
कॅप्टन,
म्हणजे पातळ
एक जिरा राईस आहे ना बरं का, ए जिरा राईस स्टार्टिंगलाच मागू आता लगेच.
थाळी सिस्टम आहे. ए ऐक ना, थाळी ए अण्णा, एक आमचा जिरा राईस घे स्टार्टिंगला.
थाळी सिस्टम आहे की
येडे भाऊ,
ते तू एक खाणार ना?
स्पेशल चिकन थाळी, चिकन थाळी, खारे चिकन थाळी, उकड चिकन थाळी, झणझणीत चिकन थाळी.
ए एक नाही खाणार. जिरा राईस आहे, रोटी मी एक खाणार आहे, जिरा राईस मी एक मागव फक्त एक.
थाळी सिस्टम बघा, म्हणजे जमत असेल तर ते उत्तम सगळ्यात.
हा, तेच की तुला म्हणलं. ऐक, रोट्या आहे ना, पहिल्यांदा तीन मागवा.
अरे तुला सांगतो,
हा
थाळी सिस्टम पेक्षा ना
एक
नाही
डायरेक्ट चिकन हंडी घ्या. रोट्या रोट्या रोट्या.
हा जास्त खाणार आहे का कोण चिकन?
नाही नाही नाही,
रोटी कडक
अरे गव्हाची पण मैद्याची
चालेल चालेल, ठीक आहे, चला.
ए, अरे मला आठ वाजले इथं, मला काय जावायचं घरी, मला गावाला जायचंय उद्या सकाळी.
तीन रोट्या, जिरा राईस आणि मग बाजू
तुला काय धारा काढायच्या घरी जाऊन?
म्हातारा म्हातारी आणला जायचं, म्हातारा म्हातारी आणा गावाला जायचंय सकाळी.
हं? उद्या जायचंय ना?
गाडी चालती बाळा दिवसभर उद्या, दिवसभर गाडी चालती उद्या.
येताना हं?
आमचे दुसरे मित्र सुद्धा आलेले आहेत बघा.
आपला आपला चौक आहे ना.
पाटील साहेब, हे काय काय मागवलंय काय?
वाय बेला
वय भ्या
व्हेज पाहिजे,
हा
वय भ्या
व्हेज पाहिजे फक्त पनीर
वय बोलवर ना आपला लीडर, माझी लीडर माझी लीडर का?
बर बर, व्हेज स्पायसी चालू केलं त्याने.
हा तेच म्हणलं वय बोलवर आपला.
वैभव होय संपल्यावर आलाय.
घ्या की.
आता मेन मेन कोर्स चालू करा.
घ्या एक, घ्या एक, कसं घ्या.
नाही
ए पण जाऊ दे, इथं आहे ना रेट बोगस यार, बोगस रेट जाऊ दे मोर दे. मी एखादा उपवासाचा इथं मला आहे ना शेंगदाणाच नाही भेटला आणि त्यातल्या त्यात तुम्ही नंतर काकडी दिली म्हणला, फार भांडून काकडी दिली.
सर्व्हिस सर्व्हिस पुन्हा गेट सॉरी. एक नंबर.
त्याला म्हणलं मी बिलच नाही भरणार, बघ काय करायचं तुला म्हणलं बरं का. त्याला जाऊ म्हणलं ए बरं का, त्याला जाऊ म्हणलं का बिलच नाही भरणार, कर काय करायचं तुला, जाय म्हणलं मालकाला आणलं कोणा तो काकडीला तयार झाला तो.
हा का व्हेज पाहिजे.
काय काय फोटो घे ना आपला.
चालू आहे ना भाई, ब्लॉग चालू आहे आपला.
काय आम्ही येत नाही काही नाही त्या फोटो मध्ये, मी दिसणार नाही पण तुम्हाला
कसं आहे जेवण, कसं आहे तुम्हाला?
इथलं जेवण दोन नंबरला आहे, एक नंबरला आहे ना श्रीयश आळंदी धुळगाव, दोन नंबरला द्वारका हॉटेल
एक तर ए बर का.
हा.
चऱ्होली तीन नंबर लिहिलं.
अरे असं आहे काय? काय काय कमी जास्त काय झालं?
ए, त्यातून एक दिवशी अं, कम से कम चार पाच वर्ष चार पाच वर्ष लोप पावलो होतो तुमच्यामधून, आज पहिल्यांदा आलो. ध्यानात ठेवा, चार ते पाच वर्ष लोप पावलो होतो डायरेक्ट.
स्टार्टर काय राहत नाही कधी मग काय थोडं असं घेतलं चव.
ओके. पाटील साहेब खाण्यात दंगेत बघा, तिकडे त्यांना आले ऑर्डर, दणका चालू आहे
सोम्या, मी खाण्याच्या बाबतीत अजिबात आनंद नाही घेत.
अरे त्याला खाऊ दे, त्याच्यातलं बी घ्यायला लागला. त्या सोम्याला काय ठेवत्या काय तुम्ही?
सोम्या खायचं नाही, सोम्या एकदम जेवणार.
हॉटेल.
सागर भाऊ यांचं खाण्यापेक्षा जास्त लक्ष हे व्हिडिओवर जे आहे.
अरे ते नंतर बघायला भेटतं ना हो साहेब आपल्याला.
हा, खूप दिवसानंतर एकत्र आलो, त्याबद्दल खूप मस्त वाटलं आज.
ते संपणार की.
ए
तुम्हाला काय ते उद्या ठेवू.
अरे रे, मी संपवणार ते नको लोड घेऊ.
स्पायसी.
आले तर पठार
तरी मला शेक्या म्हणत होता, हे कशाला खायला आलास? ते बाई तसंच ठेवलं या.
सांगायला लय फोटो काढायचा शेव.
ते इकडे दे, नसेल खात तर.
आठवण तुला दिसणार आहे याच्यामध्ये चिकन हंडी स्पेशल.
अरे तुम्हाला नाही पता हे तो शेक्या.
चुरून खा. चुरूनच काय नाही, आम्ही गेट टुगेदर
कामावर कधी जायचंय आपल्याला?
म्हणजे शनिवारी का म्हणजे?
ए शनिवारी आहे.
हा
चांगलं चांगलं.
काय काय
टाक ना अजून रस्सा.
कुठल्या तीन लिटर पाच लिटर पहिला तीन इंची कॉईल माझ्या आता परवा दिवशी संपल्या. एक लिटरचे आहे त्या एक लिटरची.
नाही, आम्हाला नको ते सगळं.
हा ते नाही
ठेव चल, कॅन्सल कर तुम्ही आता आहे, नाही म्हणताय
नाही ब्रँडमध्येच होते माझ्या सगळ्या, पण नाही आता नाही
घेऊन आला आता येताना.
कॅन्सल झालं तर.
अरे दुसऱ्याला द्यायची.
नाही ना. आता मी मार्केटला जाणार आहे उद्या, मग उद्या कळल जर आणलं
त्याला प्लेट दुसरी लाव चल. असू दे ए अण्णा, असू दे, हे राहू दे घे.
त्याला एक प्लेट लाव सेपरेट
प्लेट आण दुसरी. प्लेट लाव चल त्याला अजून एक एक प्लेट लाव बारकी.
दुपारी.
त्याला सांग प्लेट लाव म्हणून. हा प्लेट आण.
हाय सागर,
चव कशी आहे सांग, चव घेऊन सांग.
अजून चव काही घेतली नाही, बघू पुन्हा येऊ जर चव चांगली असली तर.
हा बघा पहिले टेस्ट घ्या ना आता.
आणि याच्यापेक्षा जास्त माणसं पाहिजेत आपल्याला त्यावेळेस इथं.
हम्म आपले आप
हॉटेलची चौदा गँग होती, चौदा मध्ये आज अं, सात सातच आहे.
कोण कोण आलं नाही नाव सांग.
आज अं, कुंभार नाही आला, धनंजय वाघुले नाही आला, बटोळे नाही आला, पंकज साळुंके नाही आला, अमित खटाळे नाही आला.
पुढच्या वेळी पुढच्या वेळी सगळे असले.
पुढच्या वेळेस सगळे यायला पाहिजेत तरच पार्टी करायची, नाही तर पार्टी कोकण डायरेक्ट.
हो ओके.
बोला ना सर. मोशी कशाला?
आईला अठरा आता बसलोय मी टांग टोंग होऊन बसलोय हॉटेलला.
तिथंच नसणार आहे. लांब दिसतंय इथं तिकीट आहे.
ए ऐक, आज माय का नाही ड्रम आणि काय नाही, मी आता जेवायला बसलोय. कुठं आहे मला सांग, महिंद्राला महिंद्राला
नाही, लोड नको घेऊ.
ते असू एन्जॉय झाला थोडाफार, त्याला महत्व आहे.
हा, मजा वाटली.
सगळे एकत्र आले त्याला महत्व आहे.
ओके.
बाकीचं त्याच्यात गेलं.
हा, एवढा आण्या ए आण्यात बदल झाला बरं काय का बहुतेक इंजिन शॉपवर नाही इकडे आहे बदल झाला दिसतो. काय तुळू नको आणि इथं काय बसू नको.
ग्रुप लीडर आहे.
हा, ग्रुप लीडर आहे ग्रुप.
बाळूभाऊ कसं वाटलं?
ग्रुप लीडर मी ना.
आपली आता तब्येतीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे.
अरे तुम्ही एवढं म्हणता, इथं दोन दोन ग्रुप लीडर, हे एक आणि हे एक.
हा.
नाही नाही. ह्यो काय गं? ए नाही नाही.
हे कसं वाटतंय आता?
का बरं समज आहे तुमचा.
पठारे खानावळ किती वर्षात न जमलो रे आपण?
प्रशांत पठारे खजिनदार खानावळ.
आपण एक दहा वर्षानंतर, सात वर्षानंतर.
नंतर
सात वर्षानंतर.
Yes yes.
दुर्मिळ भेट झालेली आहे. बायकांची परमिशन घेऊन भेटली आहे अशा तऱ्हेनं परमिशन,
हा,
नाहीतर भेटणे म्हणजे खूप अवघड गोष्ट झाली ती.
एवढ्या वर्ष मिळून देत नव्हते का?
समज आहे तुमचा.
पठारे खानावळ किती वर्षात न जमलो रे आपण?
प्रशांत पठारे खजिनदार खानावळ.
आपण एक दहा वर्षानंतर, सात वर्षानंतर.
नंतर
सात वर्षानंतर.
Yes yes.
दुर्मिळ भेट झालेली आहे. बायकांची परमिशन घेऊन भेटली आहे अशा तऱ्हेनं परमिशन,
हा,
नाहीतर भेटणे म्हणजे खूप अवघड गोष्ट झाली ती.
एवढ्या वर्ष मिळून देत नव्हते का आपल्याला एकत्र?
मिळून देत नव्हते. कोण?
बायका.
Home minister
Home minister Anil भाऊ खूप आनंदित झाले तेवढ्या वर्षात.
अनिल भाऊ आता घरी गेल्यावर चपलांना मार खाणार आहे.
नाही रे, मार बीर खाऊ शकत नाही आता, बंद झाला मार खाना.
शेख भाऊंला आता मिसेस मारत नाही, पण पोरं हाणतात.
राहुल भाऊ आपले बिल भरून आलेले आहेत माग.
अरे वा, राहुल भाऊ आमचे आधारस्तंभ.
हे बिल भरून आलेले आहे अशा परीनं.
पान घेतलं घ्यायचं.
आणि
आपण घ्या ना एक एक.
जुने बायोक मॅन आणि आत्ताचे फ्युचर मेंटेनर.
आणि खूप
मला डायरेक्ट चाकण चौकात सोडणे.
आता काय करायचं लग्नाला पुढचा विचार.
Okay, bye bye.
Shaikh Shahnawaz.
तू कोणाच्या गाडीवाला आहे?
पुण्यात वेदांतला जावा,
बाळू.
मी त्याला मोठी बापातून मस्त.
रिएसला जावा आणि.